दोन महिने झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज रोडवरून डॉक्टर महेश कुमार कांबळे आक्रमक. पुन्हा रोडची दुर्दशा, ठेकेदार पोहोचण्यासाठी निधी आणता का? डॉक्टर महेश कुमार कांबळे. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रोड हा गेले दीड महिने झाला नवीन झाला होता, पण एकाच पावसाळ्यामध्ये या रोडची दयनीय अवस्था झाली असून रोडचे डांबर चोरीला गेले असून ठेकेदार मस्त मजेत आहे. तर पा काल पालकमंत्री यांनी एकशे सतरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणल्याची घोषणा केली. मात्र त्यामध्ये सहा कोटी बत्तीस लाख रुपये इतका निधी राजीव गांधी नगर ते ढवळी रोड याच्यासाठी वापरला असून एकशे बारा कोटी रुपये निधी मिरजेच्या बाहेर गेलाय. मिरजकरांबाबत पालकमंत्री दुजाभाव करत असल्याचा आरोप डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी आरोप केलेला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज रोडची पाहणी करून रोडची दुर्दशा काय झाली आहे ते पाहिलं. दीड महिने झालेला रोड हाताने उकरला तरी खडी निघून निकृष्ट दर्जाचे रोड झाल्याचं दिसून येत आहे. पुढे महेश कांबळे म्हणाले की ठेकेदारांना पोचण्यासाठी फक्त निधी आणला जातोय का, असा सवाल डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केलाय. तर दरवेळी एवढे कोटी आणले म्हणून ते बोलतात, पण त्यांनी पैशांनी ठेकेदारांचीच घरे भरली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रोडकडे दुर्लक्ष करून छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना पालकमंत्री का करत आहेत? सुरेश खाडे यांनी पोकळ निधीच्या घोषणा करणं सोडावं. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरून डॉक्टर महेश कुमार कांबळे आक्रमक झाले असून त्यांनी आज पालकमंत्र्यांचा चांगला समाचार घेतलाय.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि विद्यमान कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी काल प्रेसमध्ये मोठमोठ्या रकमेच्या निधी आणल्याच्या घोषणा केल्या. एकशे सतरा कोटी रुपये आपण मतदारसंघासाठी आणले असं जाहीर केलं, पण नुसतं मोठमोठ्या रकमा आणून ठेकेदारांची भर करण्याचा उद्योग सुरू आहे, ठेकेदारांची घरं भरण्याचा उद्योग सुरू आहे. आज या एकशे सतरा कोटीच्या निधीमध्ये मिरजेबाबत दुजाभाव का केला जातोय? मिरजेच्या कामासाठी फक्त राजीव गांधीनगर ते ढवळे हा फक्त सहा कोटी बत्तीस लाख रुपये हा एकशे सतरा कोटीमध्ये तुम्ही धरलेला आहे. बाकीचे एकशे अकरा कोटी रुपये तुम्ही बाहेर खर्च करताय. म्हणजे मिरजकर जनतेनं तुम्हाला मतदान केलेलं नाही का? मिरज मिरजेतल्या आजच्या परिस्थितीला जर बघितलं, पूर्ण सुरेश खाडे जबाबदार आहेत. याचं कारण असं, दोन महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज रोड हा करण्यात आला होता. आज या रस्त्याची अवस्था बघितली तर दोन महिन्यात रस्त्याचे खड्डे आणि खड्ड्यात रस्ता आणि रस्त्यात खड्डे अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं सुरेश खाडेंनी पोकळ निधीच्या घोषणा करत बसण्यापेक्षा आपण दिलेले कॉन्ट्रॅक्टर किती चांगल्या दर्जाचं काम करतात का ह्याची केव्हा पाहणी केलेली आहे का? आज बेडगेमध्ये बघितला तर मॉडेल स्कूल एक शाळा त्यांनी बांधलेली आहे. तर बेडगेतल्या मॉडेल स्कूलच्या छतातून पाणी गळायला लागले विद्यार्थ्यांच्या रूममध्ये. मग सुरेश खाडेंनी विकास काय केला? या पंधरा वर्षामध्ये त्यांनी अडीच हजार कोटी आणले, तीन हजार कोटी आणले म्हणून सांगतात, पण या तीन हजार कोटीमध्ये त्यांनी ठेकेदारांचीच घरं भरली. मिरजेचा विकास काय झाला? इथून दहा किलोमीटरवर सांगलीत गेल्यानंतर विकास दिसतो, पण मिरजेत विकास दिसत नाही. म्हणून या मिरजकर जनतेला मला सांगायचं आहे, या सुरेश खाडेंना जाब विचारण्याची वेळ आता आलेली आहे. या मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज रोडच्या रस्त्याबाबत दुर्लक्ष करून छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना कशासाठी हे पालकमंत्री करत आहेत, हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं माननीय सुरेश खाडेंनी पोकळ मोठ्या निधीच्या घोषणा करण्याचं सोडावं आणि वायफळ बडबड करणं सोडावं. की इच्छुक उमेदवार म्हणजे.